भडगावला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे बालकाचा मृत्यू झाला आहे, असा आरोप पीडित नातेवाईकांनी केला आहे. यामुळे दवाखान्यात बराच गोंधळ निर्माण झाला होता. यामुळे डॉक्टर चांगले संकटात सापडल्याचं बघायला मिळालं. तालुक्यातील एक गर्भवती महिला भडगाव येथील एका दवाखान्यात मध्यरात्रीच्या सुमारास डिलिव्हरीसाठी गेली होती. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावली आणि तीन चार तास आपण वाट बघू आणि नॉर्मल डिलिव्हरी करू असे सांगून सकाळी सहा सात वाजता आपण डिलिव्हरीचा निर्णय घेऊ असं सांगितले. सकाळी साडेसात वाजता पेशंटला जास्त त्रास होऊ लागल्यामुळे डॉक्टरांनी ऐनवेळी सिझरचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांच्याकडे भूलतज्ज्ञ देखील उपलब्ध नव्हते. त्यांनी नंतर भूलतज्ज्ञाला बोलवले आणि सिझर केले. त्यावेळी बाळाची अवस्था अतिशय कठीण झाली होती. यावेळी त्यांनी सांगितले की बाळाने पोटात शी केली आहे, त्यामुळे बाळाला इथून तातडीने हलवा. तेव्हा बाळाला दुसरीकडे हलवण्यात आले. मात्र तदनंतर बाळाचा मृत्यू झाला. या डॉक्टरने सिझर करण्याचा निर्णय लवकर घेतला नाही. सदर पेशंटचे नॉर्मल डिलिव्हरी करू असे सांगत होते. पेशंटची अवस्था बघून त्यांनी लवकरात लवकर सिझर करण्याचा निर्णय घेतला नसल्यामुळे बालकाला जीव गमवावा लागला असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. बाळाच्या मृत्यूमुळे पेशंटच्या नातेवाईकांनी डॉक्टरला बरेच धारेवर धरले. बराच वेळ गोंधळ घातला, पण डॉक्टरांनी तिथून काढता पाय घेतला. सदर बाळाच्या मृत्यूस डॉक्टरच जबाबदार आहे असा आरोप देखील नातेवाईकांनी केला आहे.
प्रशांत मारू पाटील, राहणार आंचळगाव.
आपण जो भडगाव पोलीस स्टेशन येथे द- एक हॉस्पिटल संदर्भात तक्रारी अर्ज दिला आहे, नेमकं कोणत्या हॉस्पिटल संदर्भात दिला आहे?
Suman hospital, doctor Nilesh Patil,
Suman hospital, doctor Nilesh Patil, Bhadgaon.
Bhadgaon.
बरं, नेमकं काय विषय होता आपला?
की आमचे त्या त्या भावाची मिसेज आहे, माझ्या भावाची मिसेज आहे, तिला दिवस असल्याकारणाने आम्ही तिथली ट्रीटमेंट ठेव ति तिथली ट्रीटमेंट चालू होती.
बरोबर. सुमन हॉस्पिटलचे.
सुमन हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू होती. ज्या सुमन हॉस्पिटल ट्रीटमेंट चालू असताना तिचे पूर्ण दिवस भरल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी तिला डिलिव्हरीसाठी नेलं. पंचवीस तारखेला रात्री दोन वाजता डिलिव्हरीसाठी नेलं.
बरोबर.
त्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी ने नेल्यानंतर तीन वाजता तिथं डॉक्टर आले. डॉक्टरांनी तीन वाजता आल्यानंतर तिच्यावर आय वगैरे लावून आय वगैरे लावली आणि घरी जात असताना मी त्यांना सांगितलं की सर, ऑलरेडी पहिलं सिझर झालं आहे आणि आम्हाला दुसरंही सिझर करायचं आहे. त्यावेळी डॉक्टरनी मला असं सांगितलं की आपण दोन तीन घंटे वाट पाहू आणि त्याच्यानंतर काय करायचं नॉर्मल करण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे ऑलरेडी पहिला सिजर झाला असताना दुसऱ्या नॉर्मलची डॉक्टरांची तयारी होती बुवा.
दुसरंही शि होती.
बरं, ठीक आहे. मग त्याच्यानंतर अं, आपली तयारी काय होती? सिजरही करावं.
सिजरी करा, आम्ही त्यांना सिजरच सांगितलं.
बरोबर.
त्याच्यानंतर डॉक्टर सकाळी सकाळी साडेसात वाजता आल्यानंतर
नाही, मग रात्रभर त्या पेशंटशी त्या पेशंटला
I V वगैरे लावून दिली आणि घरी चालले गेले. सकाळी सात वाजता आल्यानंतर आम्ही त्यांना परत सांगितलं की तिला खूप त्रास होतोय, तिचे आम्ही सिजर करा. तरी त्यांनी काय त्यांनी तिला याच्यामध्ये घेतलं, ओटीमध्ये घेतल्यानंतर उपचार सुरू केले.
हं, हं. बरं, मग त्याच्या अं, त्यांनी सिजर केलं का नॉर्मल केलं मग?
सिजर केलं,
सिजर केलं. मग म्हणजे वे- सकाळी केलं म्हणजे वेळ चालली गेली बहुतेक.
वेळ गेल्यानंतर सिजर केलं. वेळ का
मग तो पे पेशंटला काही त्रास तोपर्यंत?
पेशंटला खूप त्रास होत होता. त्यांनी पेशंटला खूप त्रास होत होता. पेशंटला नॉर्मल करण्याचा प्रयत्न ते करत होते. पेशंट त्यांना मधी सांगत होतं की सिजर करा, तिला खूप त्रास होत होता. त्यांनी तिला त्या ठिकाणी खूप त्याच्या पोटावर प्रेस करण्याचा प्रयत्न केला, बुक्के मारले. त्याच्यानंतर तिला तिला चुपबस चुपबस सांग सांगितलं तरी त्यांनी पेशंटचं न ऐकता त्यांनी पेशंट त्यांना विनवण्या करत होतं की नॉ मला खूप त्रास होतोय, खूप त्रास होतोय की सिजर करा, सिजर करा.
ओके. मग ते सिजर झाला, मग सिजर झाल्यानंतर बाळ हे मृत अवस्थेत होतं की कसं होतं?
शि मृत मला ते सिजर झालं त्यांनी बाळा आमच्या हातात दिलं आणि लगेच सांगितलं की फटक्यात बाळाला चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये चिल्ड्रन हॉस्पिटल घेऊन जा. आम्ही बाळाला म्हणजे त्यावेळेस आम्हाला बाळ हे मृत अवस्थेतच दिसत होतं, पण आम्ही आशाच्या मारेने बाळाला चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये नेलं.
कु कुठे घेऊन गेले होते?
पाचोरा विघ्नहर्ता इथे.
बरं, तिथे पोहोचल्यानंतर त्या डॉक्टरांनी काय रेफरन्स दिला आपल्याला?
तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला की बाळ मृत घोषित केलं.
म्हणजे त्यांनी मध्ये घेतलं नाही, त्यांनी डायरेक्ट सांगून दिलं बाळ मृत घोषित आहे. बरं बरं, मग आपण आज अ, सदर प पोलीस स्टेशनला आले असता पो पोलीस प्रशासनाने आपलं आपलं काय अपेक्षा आहे की त्यांनी काय करावं?
त्यांनी त्या आरोपीवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करावी.
भडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अंचळगाव येथील अ, महिला नामे अ, रुपाली उर्फ ज्योत्स्ना पाटील या महिला त्यांच्या डिलिव्हरीसाठी सुमन हॉस्पिटल अ, भडगाव येथे दाखल झाल्या होत्या दोन दिवसापूर्वी. त्या दरम्यानमध्ये त्यांचं डिलिव्हरी होतानाच त्यांचं बालक मृतावस्थेत अ, अ, मृतावस्थेत आढळलं. त्यावरून अ, त्यामध्ये याचे जे ज्योत्स्ना पाटील जे आहेत यांच्या नातेवाईकांनी आमच्याकडे तक्रार अर्ज दिला आहे. त्या तक्रार अर्जावरती सखोल चौकशी चालू आहे. सदरच्या तक्रार अर्जावरती आम्ही वरिष्ठांकडे पाठवून तसेच सिव्हिल सर्जन जळगाव यांच्याकडे पाठवून त्या कागदपत्रांचे ऑथ ऑथेंटिकेशन करून आणि सदरच्या उपचार यांनी योग्य केली का योग्य उपचार केलेत या बाबतीमध्ये निर्णय त्यांचा जो निर्णय येईल त्या निर्णयाप्रती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सदर डॉक्टरांना आपण अर्ज दिल्यानंतर इथे पोलीस स्टेशनला चौकशी कामी बोलवलं होतं का?
नाही, अद्याप नाही, आज आजच प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आमचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के आहेत त्यांच्याकडे याबाबतची चौकशी दिलेली आहे.
बाळाच्या मृत्यू प्रकरणी डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी स्थानिक पोलीस स्टेशनला लेखी तक्रारीद्वारे केली आहे.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.